श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे बावीस. तिक वन नायकाचा पुन्हा जय मान्य. भट्टोबासांनी आणि तिक वन नायकांनी धोतरे धुतली. मग सिद्धनाथाच्या देवळाकडे निघाले. तेव्हा तिक वन नायकाने सांगितले, नागदेया नागदेया, सर्वज्ञ साक्षात सिद्धनाथ. भट्टोबासांनी सांगितले, ज्याच्या समोर ब्रह्मा, विष्णू, महादेव, क्षीराब्धी, भैरव, विश्व चैतन्यादी देवता या डबक्यातील पाण्यासारख्या आहेत, ते सर्वज्ञ अगाध अनंत परब्रह्म आहेत. तेथे तुझा सिद्धनाथ तर अलीकडची देवता. तिक वन नायकाने म्हटले, हे तू म्हणतोस की सर्वज्ञ असे सांगतात? भट्टोबासांनी सांगितले, हे सर्वज्ञ सांगतात. तिक वन नायकाने सांगितले, जर सर्वज्ञ असे म्हणतील तर मी मुंडन करून धोतर फाडून उत्तरेकडे निघून जाईल. तसेच दोघेही सर्वज्ञांजवळ आले, दंडवते घातले, श्रीचरणा लागले. मग तिक वन नायक सर्वज्ञांपुढे सांगू लागले, जी जी, मी ह्या नागदेयाला असे सांगितले, नागदेया सर्वज्ञ साक्षात सिद्धनाथ. तेव्हा नागदेवाने सांगितले, ब्रह्मा, विष्णू, महादेव, क्षीराब्धी, भैरव, विश्व चैतन्यादी देवता ह्या डबक्यातील पाण्यासारख्या आहेत. सर्वज्ञ अगाध अनंत परमेश्वर आहेत. तेथे तुझा सिद्धनाथ तर अलीकडची देवता. मी विचारले, हे तू म्हणतोस की सर्वज्ञ म्हणतात? तेव्हा नागदेव म्हणतो, हे सर्वज्ञ म्हणतात. तर जी जी, सर्वज्ञ कोण काय ते आपणच सांगा. सर्वज्ञांनी सांगितले, तुम्ही म्हणत आहात म्हणत हा तेच. यावर तिक वन नायकाने म्हटले, हा होय, मी तिक वन नायक. असे म्हणून दंड थोपटले आणि सर्व दंडवते घातले, श्रीचरणा लागले, मग निघाले. तेव्हा भट्टोबासांनी विचारले, जी जी, सर्वज्ञ सिद्धनाथ कसे? सर्वज्ञांनी सांगितले, अरे हा ब्राह्मण अभिमानी आहे. तो मुंडन करून धोतर फाडून उत्तर दिशेला जाईल ते चांगले की आम्ही थोड्या वेळेसाठी सिद्धनाथ झालो हे चांगले? सर्वज्ञांनी सांगितले, तुम्ही याला म्हणावे, ब्रह्मादिका निसर बोडी ते तेथ तुझा सिद्धनाथ कोठे लागे असे सांगू नये. दोही ओठात टाळे घालावे. भट्टोबासांनी म्हटले, जी जी, सर्वज्ञांनी सांगितले, तुम्ही म्हणतात की ब्रह्मादिकाला आमच्या स्वरूपाचा अंत कळत नाही, ते तसेच आहे तसेच आहे. परंतु जाणोनी नेणे तो स सदेवू. जसा सावकार श्रीमंत असूनही आपल्याजवळ पैसे नाहीत म्हणतो तसा प्रकार. भट्टोबासांनी म्हटले, जी जी, तरी सर्वज्ञांचे महत्त्व आणि नाव कोणाला सांगावे? सर्वज्ञांनी सांगितले, झाडिता झडेना, तोडिता तुटेना, तया प्रती बोलावे. भट्टोबासांनी म्हटले, हो जी. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.